C Marathi चर्चाही होणारच.
माधुरी हत्तीला मूळ स्थळी परत पाठवण्यासाठी वनतारा प्रशासनानं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी भावनिक साद नांदणी मठाचे मठाधिपती स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी केली आहे. शुक्रवारी मठात पार पडलेल्या विशेष बैठकीत त्यांनी ही मागणी केली. महास्वामी म्हणाले, माधुरी हत्ती केवळ या मठाची नाही तर संपूर्ण जनतेच्या भावना जोडलेली बाब आहे. सर्वधर्मीय समाजातून याबाबत सहानुभूती व्यक्त होते. हे गुरुपीठ केवळ सातशे त्रेचाळीस गावांचं नाही तर आता संपूर्ण जगभरातील श्रद्धास्थान बनलंय. यावेळी त्यांनी उपस्थित लोकप्रतिनिधींना उद्देशून सांगितलं की राजकीय भाषण नको, गुरुपीठासमोर प्रत्यक्ष कृतीचं वचन द्यावं. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत इथं राहून मला साथ द्या. या बैठकीस खासदार राजू शेट्टी, आमदार सुरेश खाडे यांच्यासह जिल्ह्यातील विविध धर्मीय समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. माधुरी हत्तीच्या प्रश्नावर सर्वपक्षीय व सर्वधर्मीय एकमत तयार होत असल्याचं याप्रसंगी दिसून आलं.
भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी इच्छामी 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 महाराज.
ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. नमः समयसाराय स्वानुभूत्या चकासते चित्स्वभावाय भावाय सर्वभावांतराचले. अनंतानंत सिद्ध परमात्मा भगवंतांना चरणावर स्मरून नमस्कार करून नमस्तु करू. धर्मश्री बंधू आत्मन, आपण सर्व लोक माझ्या प्रेमासाठी आणि माझ्यावरती आणि या मठावरती असणाऱ्या अतोनात श्रद्धेपोटी इथं आलेला आहात. खरंच मला पुढचे शब्द फुटत नाही की तुमचं इतकं प्रेम या मठावरती, माझ्यावरती आणि माधुरीवरती आहे. मी खरोखर भारावून गेलेला आहे. तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत असो ही मंगल भावना आहे. बंधू, तुमच्या प्रेमामुळे सर्व काही सिद्ध होऊ शकतं, तुमच्यामुळे सर्व काही सिद्ध होऊ शकतं. तुम्ही माझ्यासोबत आहात ही खात्री तुम्ही आज दिलेली आहे आणि शेवटपर्यंत राहाल याचीही खात्री मला आहे. संयमानं आपण सर्व काही गोष्टी जिंकू शकतो. संयम पण आपल्यामध्ये असणं फार गरजेचं आहे. संयम आपण सर्व लोक ठेवूयात. त्याचबरोबर आजपर्यंत तुम्ही जे काही केलेलं आहात, तुमच्या सर्वांच्या रेट्यामुळेच प्रशासन कोल्हापूर येथे आलं. वनतारा प्रशासन तुमच्या सर्वांच्यामुळे वनतारापर्यंत आज पोहोचलं. सर्व धर्मीयांची सहानुभूती याच्यासाठी लाभलेली आहे. जैन सोडून अजैन लोक सुद्धा आपल्या परिपूर्णरित्या प्रयत्नाने इथपर्यंत आले. आज आज मला असं वाटतंय मी जैनांचा नाही तर मी सर्व समाजाचा आहे.
बंधो, तुम्ही दिलेलं प्रेम, मी पहिल्यापासून विचार करतो मी सर्व समाजाचा आहे, पण आज तुम्ही लोकांनी मला जाणीव करून दिलात की स्वामीजी तुम्ही आमचे आहात, म्हणून मलाही आज तेवढा कॉन्फिडन्स आलेला आहे की मी सर्व समाजाचा आहे आणि मी सदैव सर्व समाजासोबत आहे. जैन समाजासोबत मी सदैव सर्व समाजासोबत आहे. मी काय राजकारणी नाही, मला बोलायला फार काही येत नाही, पण खरी मनातली भावना मी तुमच्यासोबत ठेवत आहे. आपल्या सर्वांच्या भावनेचा आदर राखत वंतारा प्रशासनानं हत्ती परत नांदणीत पाठवण्यासाठी हाय पॉवर कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझी ही भावना आहे. वंतारा प्रशासनानं संदर्भात सकारात्मक पावले तत्काल उचलावी आणि ते तत्काल उचलेपर्यंत आपण सर्वांनी संयम ठेवावं हीच माझी भावना आहे आणि ते त्या मार्गाने पाऊल टाकतील अशी आपल्या सर्वांची भावना आपण ठेवूयात. मी फार काही बोलू शकत नाही, पण आज तुम्ही जसं आलेला आहात इथपर्यंत, तुम्ही मी तुम्हाला कुणालाही न बोलवता आज तुम्ही इथपर्यंत आलात, कारण तुमच्यावरचं तुम्हाला माझ्यावरचं असणारं प्रेम आहे. पण इथं बसलेले जे लोक आहेत, हे खुर्ची किंवा बाज-, माझ्या बाजूला बसलेले राजकारणी नेते जे आहेत, यांनी देखील तुमच्याप्रमाणे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत इथं राहावं अशी माझी भावना आहे. मला सहकार्य, मला आणि तुम्हाला सर्वांना सहकार्य करावं, आजच नव्हे तर इथून पुढच्या प्रत्येक काळात यांनी माझ्यासोबत राहावं अशी माझी मंगल भावना आहे. आणि हे गुरुपीठ सातशे त्रेचाळीस गावाचं नाही तर आज अखंड जगभराचं झालेलं आहे. त्यामुळं त्यामुळं या लोकांना आज नव्हे तर कायम या गुरुपीठाला यावं लागेल. हे इथं त्यांनी भाषणासारखं वचन नको आहे, गुरुपीठासमोरचं वचन त्यांनी आम्हाला द्यावं. समजा हे वचन दिलंय तर आपलं मार्गक्रमण चांगल्या दिशेनं चालू आहे. एवढंच बोलतो. ओम नमः. आपण सगळे आलात, आपल्या सर्वांची साथ अजून पाहिजे. आशीर्वाद सगळ्यांना.